नवीन वर्षाचे बुधवले तुम्ही काय करताय तिकडे बिझी काय सुरू झाला तुम्ही पहिल्यांदाच मला भेटला त्या नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा खरं आहे की मी मुख्यमंत्री फडणवीस यांना पाहायला भेटलो होतो आणि तीन तारखेला सावित्रीबाई फुलांची जन्म तिथे असते आणि त्यांच्या त्या जन्मगावी नायगावला आणि तिथे नेहमीच आमचा मोठा कार्यक्रम असतो आणि यावेळेला मुख्यमंत्री आणि त्यांच्याबरोबर सात आठ मंत्रीसुद्धा या कार्यक्रमाला हजर राहिले आणि तिथली जे काही आणखी काही डेव्हलपमेंट्स करायच्या आहेत काही माती वगैरे स्मारक वगैरे किंवा संरक्षण प्रबोधिनी वगैरे निर्माण करायची आहे त्याबद्दल जे आहे त्यांनी ताबडतोब जे आहे तिथल्या कलेक्टर आणि इतर सगळ्यांना जमीन अधिग्रहण करणे किंवा इतर जे काही काम आहे त्या सगळ्याच्या बाबतीत ताबडतोब त्यांनी सुद्धा दिले त्याच्यामुळे ती कामं सुद्धा जी आता मार्गी लागतील आणि त्याच दिवशी संध्याकाळी साखनला तिथल्या मार्केट कमिटीच्या वतीनं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची पूर्णाकृती पुतळ्यांचं उद्घाटन होतं म्हणजे अनावरण होतं आणि तिथे पवार साहेब होते आणि त्याने मला बोलवलं होतं आता अशा वेळेला जे आहे जे फुले शाहू आंबेडकरांवरती चर्चा नायगावला ना काय किंवा चाखनला काय फडणवीस मुख्यमंत्र्यांबरोबर काय किंवा साहेबांबरोबर काय

कि <coughs> मला मंत्री व्हायचं आहे म्हणून कुणाचा तरी बळी घ्यावा किंवा कुणाचा तरी राजीनामा घ्यावा आणि मला मंत्री करावं असं माझ्या मनात स्वप्नातही येणं शक्य नाही हा पहिला भाग दुसरा भाग आपण जे सारखा मी आता ऐकतो आहे मीडियातून विशेषतः की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्या धनंजय मुंडेचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे मला याच्यावर सांगायचं आहे की फडणवीसांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी पूर्ण चौकशी करणार आणि चौकशी केल्यानंतर त्याच्यामध्ये जर कोणी काही दोषी जर सापडले आणि जे जे कोणी दोषी सापडतील लहान मोठे ते आका काय काका काय कोण जे काय असतील ते त्या सगळ्यांवर कारवाई करू परंतु त्या अगोदरच आपण मुंडेंचा राजीनामा का मागतो आहोत चौकशीत काही बाहेर आलंय का तसं बरं तुमच्याकडे जर काही माहिती असेल तशी तर तुम्ही त्या पोलिसांकडे द्या ते चौकशी करतील परंतु असं जर जोपर्यंत कन्फर्म होत नाही की त्यांचा हात त्याच्यामध्ये कुठेही आहे तो पण काय राजीनामा त्यांनी द्यावा किंवा मागावा तरी आपण मला हे काही बरोबर योग्य वाटत नाही एवढी काय साफ म्हणून भुई थोपटन हे काही बरोबर नाही कारण या अशा एका प्रकरणातून मी सुद्धा कथा गेलेलो आहे दोन हजार तीन मध्ये ते तेलगी प्रकरणामध्ये तेलगीला मोका लावला मी पकडलं ला मी सगळं काही केलं मी आणि माझ्यावर आरोप व्हायला लागल्याबरोबर बरोबर माझा राजीनामा घेण्यात आला त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री सुद्धा होतो आणि मग तिथली परिस्थिती आणखी फार विचित्र विचित्र टर्न त्याला मिळत होते तिथे राज्य त्यावेळेला आमचं येतं राज्य सरकारमध्ये आमचा राष्ट्रवादी आणि काँग्रेस सरकार होतं परंतु एकूण परिस्थिती पाहता शेवटी मीच गेलो तिथे सुप्रीम कोर्टामध्ये प्रयत्न केले आणि सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून ती केस जी आहे तिथून सीबीआयला नेली आणि सीबीआय त्यावेळेला वाजपेयी साहेबांचं बीजेपी सरकार होतं आणि सीबीआयने पूर्ण आमची चौकशी केली पूर्ण सगळ्या फायली तपासल्या प्रश्न विचारले आणि त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की तुमचं याच्यामध्ये काहीही दोष नाही तुम्ही केलेली कारवाई अगदी योग्य आहे आणि माझं नाव सुद्धा मध्ये कुठे आलं नाही परंतु उपमुख्यमंत्रीपद गेलं होम मिनिस्टर पद गेलं एक राग लागला कारण नसताना मनस्ताप झाला घरच्यांना आम्हाला सगळ्यांना आणि अर्थात परत मग जे साहेबांनी आम्हाला दोन हजार चारमध्ये निवडून आलो आम्ही त्या एवल्यातून आणि मला मंत्री केलं परंतु म्हणून मला अगदीच त्या ते, ते भोगलेलं आहे की कारण नसताना प्रूव्ह झालेलं नसताना एकदम राजीनामा घेऊन असं आहे की सगळे जे नेते किंवा मंत्री होतात ते लहानपणापासून काहीतरी काम करत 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 वाढत पुढे मंत्रिपद काही ताबडतोब मिळत नाही आणि अशा वेळी एकदम तिथून त्यांना अशा रीतीने राजीनामा मागणं हे काही मला काही योग्य वाटत नाही हा चौकशीमध्ये काय सापडले तर ते मुख्यमंत्री त्यांनाच बोलून सांगतील की बाबा तुम्ही काय करायचं ते करा तो भाग वेगळा राहील त्यांचा हातच कुठे आहे हातच कुठे आहे त्यांचा अजून काय सिद्ध झाला हातात बरं तुमच्याकडे जी काही माहिती असेल ती त्यांना द्या ना ती द्या ना तुम्ही आणि माझ्या तर मीच मोका लावला होता मीच सगळं का काही खोदून काढलं होतं प्रेस खोदून काढली ती बोरा बाजार मध्ये तरी सुद्धा राजीनामा द्यावा लागतो <coughs> तर राजकारणामध्ये अशा सगळ्या गोष्टी होतात परंतु ते मला असं वाटतं की कुणावर अन्याय होता का मानस त्यांनी जर काय दोष असेल तर त्या दोषीला शिक्षा झाली पाहिजे कारण तो जो खून झालेला आहे तो अतिशय भयंकर कारण ते आमदार धस ज्या पद्धतीनं हाऊसमध्ये सांगत होते किंवा बाहेर सुद्धा बोलतात किंवा आम्ही जे काय ऐकतो ते पाहिल्यानंतर जे ऐकल्यानंतर अंगावर शहरे येतात खून होतात माणसांची पण अशा निघून पद्धतीनं असा खून होणं म्हणजे कल्पनाच आपण करू शकत नाही आणि जे कोण दोषी असतील त्यांना फाशी द्या ना तुम्ही ज्यांनी हे केलं त्यांना

जे आहे हे जे पद्धतीनं बोलतायत काय हे काही बरोबर नाही हे लोकशाही आहे हे काय ठोकशाही नाही आहे त्यामुळे मी सांगितल्या प्रमाणे जर दोषी असेल तर आपोआपच त्यांच्यावर कारवाई होईल तुम्ही कायदा हातात घेण्याची काही आवश्यकता नाही आहे आणि जरांगेच्या बाबतीत म्हणाल तर ते स्वतः काय मुंडे साहेब चार पाच वेळा त्यांचं उपोषण सोडवायला गेलेले होते त्यामुळे ते एकमेकांना ओळखतात ते पाहून घेतील काय त्याच्यावर काही काळजी करायची गरज नाही हो ना मग त्यांनी सांगितलं त्यांनी वाजा दिलेला आहे चौकशी करून चौकशी जर ते दोषी असेल तर तो वादा पूर्ण होईल ठीक आहे असं आहे पण मला सगळ्यांनाच विनंती करायचं की थोडस शांतपणे हे प्रकरण आपण घेतलं पाहिजे खून झाला अतिशय वाईट पद्धतीने झाला त्या सगळ्या खुनांना फाशीची सजा झाली पाहिजे हे बरोबर परंतु कायदा सुद्धा म्हणतो की एक सुद्धा बेगुन्हेगार त्याला सजावतात होता कामा नये एकाला सुद्धा अन्याय होता कामा एवढंच मला म्हणायचं आहे आणि म्हणून होत्या चौकशी आता आता तुम्ही सांगितलं कुणीतरी की त्या एस आय टी जी काही नेमली त्याच्यामध्ये एक कोणतरी ऑफिसर आहेत तो ऑफिसर त्या त्यांचा तिकडच्या लोकांचा काही दोस्त आहे तर ताबडतोब त्याला फडणवीसांनी जे मुख्यमंत्र्यांनी बाजूला केलं पण असं काय जे असं ते माहिती पूर्वच जा ना शेवटी

ठीक आहे आता ते बघा ते पोलीस चौकशी करतील ते तू मोठ्या करण्यामध्ये काय कोणाचा हात आहे आता माझ्याबरोबर अनेक माझे मित्र कार्यकर्ते वगैरे असतात अनेक लोक फोटो काढतात काय करतात आणि जवळ असतात कार्यकर्ते आता एखाद्या कार्यकर्त्याने बाहेर जर काय केलं नवीनच काय तर याचा अर्थ मी त्याला सांगितलं असं नाही होत ना की तू असं कर म्हणून काय करणार बरं कार्यकर्ते काय त्याच्या डोक्यात काय चाललं हे आम्हाला काय कळत असतं का आता सुद्धा काय येतात लोक कुठे गेले साहेब फोटो फोटो सेल्फी सेल्फी काढा सेल्फी आता तो सेल्फी काढणारा तो कोण आहे काय आहे तो काय आपल्याला माहित असतो तेव्हा हे कार्यकर्ते आपलं काम करतात आपलं काम करतात आपण त्यांना मान सन्मान देतो पण बाहेर काय धंदे करतो ते आपल्याला काय माहिती असतं मला कोणाची बाजू घ्यायची नाही आहे फक्त चौकशी पूर्ण होऊ दे मी म्हणाल सर काय अंजली दमान यांना ज्याने ज्याने धमक्या दिलेल्या आहेत त्यांचे त्या नंबर जे आहेत त्याने पोलिसांना कळवले पाहिजे आणि पोलिसांनी जे आहेत त्यांच्या सर्व लोकांवर ताबडतोब कारवाई केली पाहिजे

सर, तो सर, प्रफुल पटेल सुनील तटकरी लगातार प्रफुल पटेल सुनील तटकरी लगातार कह रहे मीडिया के सामने कि भुजबल साहब को मनाने का प्रयास किया जाएगा एक दो दिन में आपसे मुलाकात करेंगे लेकिन आपसे क्या उनकी मुलाकात हुई सच में मनाने का प्रयास कर हमारी कोई मुलाकात नहीं हुई कोई बातचीत नहीं हुई है बयान देकर मीडिया के सामने बयान देकर भावनाओं के साथ खेलने का प्रयास हो रहा है तरफ मैं कुछ भी नहीं कहना चाहता हूँ ये पारे पारे क्या मेरी सारी प्लॅन ऑफ ऍक्शन मी तुमच्याशी बसतो आणि ठरू ना आपण काय करायचं प्लॅन ऑफ पुढे तुम्ही जरा गप्पा वगैरे मारतो ना आपण ठरू तुम्ही काय सांगतात त्याचा पण विचार करू पवार मतदाताओं को वो कहा कि आपने मुझे वोट देकर मेरे मालिक नहीं बन गए मैं आपका मजदूर नहीं बना इस पर आपका क्या कहना ठीक है यानी इतना नहीं कहना चाहिए इतना ही मैं कहूँगा क्योंकि लोग जो है ये हमारे मिनिस्टर के मालिक है या नहीं ये बात ही नहीं ये सारे लोग जो है मतदाता है इस राज्य के मालिक है इस देश के मालिक है बाबा साहेब अम्बेडकर ने सबको इस देश के मालिक बनाया है हमारी क्या बात होती है सत्ता में उस पर जो है जवाब दे दिया है सर संजय गायकवाड़ जो है जिस तरीके का उनका भी एक बयान आया है कि पाँच हजार दो हजार रूपए में देने वाले वोट जो है इस तरीके की जो टिप्पणी की है उसको आप किस तरीके से दे देख रहे हैं लगातार है मैं, मैं फिर से इसके बारे में इतना ही कहूँगा के उप मुख्यमंत्री और भूतपूर्व मुख्यमंत्री शिंदे साहब हैं उनको चाहिए कि उनको थोड़ा जरा लगाम लगाए क्योंकि मेरे बारे में भी ऐसा उन्होंने पहले कहा था कि जब ये जहंगीर मेरा जो सब चला था तो मेरे बारे में कहा था कि छगन भुजबल को जो है कमर में जो है मार मारकर जो है मंत्रिमंडल के बाहर निकालो और ढाई महीने पहले मैंने जो इस्तीफा दिया था और मगर मुख्यमंत्री ने कहा था कि इसके बारे में कुछ बोलो मत तो मैंने नहीं बोला था मगर जब इसने ये बोला लात मारकर उसको निकालो टिक आउट तो मैंने बोला कि भाई कुछ जरूरत नहीं है लातभे मारने की मैंने इस्तीफा दे दिया जाओ तो ये जो है जरा ज्यादा बोलते हैं क्या उससे लोगों को मंदूक होता है तो नहीं बोलना चाहिए तो शिंदे को साहब चाहिए है कि उनको समझाए एक बार एक की मला अजून तरी म्हणजे अडचण निर्माण केली गेलेली आहे सगळ्या बाजूने परंतु जो पर्यंत जे आहे न्याय सांगतोय की नीट चौकशी करा आणि त्याच्यानंतर नंतर अडचण वाटली तुम्हाला खरी त्याच्यावर जे काही पावलं उचलायला पाहिजे माणिकराव कोकाड्याने मला सांगायचं आहे सा की छगन भुजबळ या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संस्थापक आहे पवार साहेबांबरोबरचा पवार साहेब आणि आम्ही दोघे याचे प्रमुख संस्थापक आहोत खरं म्हणजे माझा जो एटेन बंगला होता विरोधी पक्ष नेत्याचा तिथेच या झेंडा कुठला असावा नाव काय असावं व त्याची जे निशाणी आमची घड्याळ कशा असावी एवढंच नाही तर घटना अमोक तमोक सगळं काय केलेलं आहे आणि मी या प्रांताध्यक्षसुद्धा पाहिला आहे कोकाटे हे तसं पाहिलं तर उपरे आहेत पाच वर्षापूर्वी ते कधीही राष्ट्रवादीत नव्हते पाच वर्षापूर्वी त्याने हो माणसं पाठवले की त्यांना यायचं आहे मी पवार विचारलो विचारलं साहेब तयार नव्हते हो पण मी म्हटलं की जाऊ द्या काय मला काय ते बोलले असतील सेवा दिल्या असतील मागच्या निवडणुकामध्ये परंतु आपण आता निवडणूक आहेत आणि नंबर वाढवला हो पाहिजे पवार साहेबांनी सांगितलं की तुला काय पाहिजे तो घ्या निर्णय आणि आम्ही त्यांना घेतला आम्ही त्यांच्या प्रचाराला सुद्धा गेलो पावसामध्ये आता ते मला काय सांगणार की आता मी संस्थापक अध्यक्ष हो, मी सगळा काय

ऐसा कहने वाला कोई नहीं है अपने आप बोलता है ऊपर से कोई उनको ऐसे बोलने वाला नहीं सर धनंजय मुंडे का कहा जा रहा है कि उनका इस्तीफा लेकर शायद वो मंत्री पद आपको दे दिया जाएगा देखिए मैंने उसका जवाब दे दिया है मराठी में दिया है तो मराठी में क्या दिया है? उसका जो ट्रांसलेशन आप कर लीजिए भाई मैं कभी नहीं चाहता कि किसी का मंत्री पद निकाल कर जो है मुझे दिया जाए और धनंजय मुंडे का इस्तीफा क्यों लिया जाए जब तक ये प्रूव नहीं होता है साबित नहीं होता है कि वो उनके ऊपर जो इल्जाम लगाया जा रहे है वो सही है तब तक क्यों इस्तीफा मांग रहे क्यों और उसने क्यों इस्तीफा देना भी चाहिए असा है की शेवटिया राज्य मुख्यमंत्री फडणवीस साहब होम डिपार्टमेंट ते हैं आणि इथे काय एक दोनच पोलीस काम करत नाही अनेक पोलीस काम करत असतात तुम्हाला पण कोणी वाटलं किंवा या पोलिसांची तिथे नेमणूक झाली पाहिजे त्या ऑफिसरची नेमणूक झाली पाहिजे करा ना काय आणि असं जर काय कोणावर काय प्रेशर वगैरे आलं तर ते ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या कानावर जाणारच आहे एवढं काही सोपं आहे ही केस एवढी म्हणजे वाईट केस आहे म्हटलं तर वाईट केस आहे याच्यामध्ये कुणी पोलीस ऑफिसर सुद्धा रिस्क घेणार नाही अशी ही केस आहे अशी अशा रीतीची हत्या ही पहिल्यांदाच झालेली आहे या राज्यामध्ये त्याच्यामुळे कुणी पोलीस ऑफिसर सुद्धा काय मंत्री असेल आणि कोणी असेल तर त्याच्या दबावाला बळी पडेल असं मला वाटत नाही तो माझा अनुभव आहे काही वर्षाचा तो होम मिनिस्टर म्हणून म्हणून मला असं वाटतं आणि ते असं असला ते ताबडतोवरती कळवतील की असं चांगलं पालकमंत्री पद्यानं दिलं होतं अजय पालकमंत्री नको सुना यांना भाड्यानं म्हटलं गेलं काय माहित नाही ते काय ते बाकी काय त्याच्या कोण काय कोण काय बोलतो महत्त्वाचे प्रश्नाला मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे बारे एक सवाल आहे सुजय माझी ही कहना है कि जो भिखारी हैं वो बड़े पैमाने पर साईं के दरबार पे आ रहे हैं और भिखारियों का बिला लगा हुआ है जो खाने के लिए आ रहे हैं भोजन खाने के लिए आ रहे हैं पर प्लेट पच्चीस रुपए भक्तों से लेना चाहिए ऐसी उन्होंने बात की गई डेरोगेटरी स्टेटमेंट को आप कैसे देखते हैं वो तो ठीक तो है कि सुजय विखे पाठ ने जो भी कुछ कहा है तो सारे के सारे के तो भिखारी वहां नहीं रहते हैं बाकी हम लोग भी कई कई बार जाते हैं जो भी दान धर्म करना है वो भी करते हैं और वो प्रसाद के तौर पर जो है वह खाना खाया जाता है मगर उसके बारे में मैं ज्यादा क्या उसके पिताजी ने उनका कान पकड़ा है तो काफी है ना तुम्हारा में मतलब ना अपन बसु एकत्र कैमेरा बाजूरा कर

किंवा का मंत्री काही चांगलं बोललेले आहेत मुख्यमंत्री सुद्धा बोललेले आहेत विरोधी पक्षाचे जे आहेत नेते बोललेले आहेत त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे विचारून सांगतो त्या एखाद्या काय म्हणतात ज्योतिषांना विचारतो भविष्यात काय